प्रबंधभूमी भूमी न्यूज चे दोन लाख सब्सक्राइबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंध सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे टीम चे अभिनंदन एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार नाशिक पासून तर पर्यंत जो रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि त्याच्यामुळे होणारी ट्रॅफिक जाम या संदर्भामध्ये आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली एकिला एम एस आर डी सीचे सर्व अधिकारी त्याच्यासोबतच नॅशनल हायवेचे सर्व अधिकारी डब्ल्यू डी बांधकाम विभागाचे अधिकारी पोलीस प्रशासन आर टी ओ ट्राफिक आणि इतरही सर्व संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते या बैठकीमध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला तर एम एस आर डी सीचा जो भाग आहे वडपेपासून तर ठाणेपर्यंत तेवीस किलोमीटर आणि नाशिकपासून तर वडपेपर्यंत नॅशनल हायवे सत्त्याण्णव किलोमीटर या दोन्ही रस्त्यांच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी सापडण्यात आली रस्त्यावर पडलेले जे काही खड्डे आहेत ते तातडीने बुजवणे परत खड्डे निर्माण होणार नाहीत याची काळजी त्या ठिकाणी घेणे जी काही पुलांची कामं चालू आहेत ती पुलांची कामं लवकरात लवकर कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टीकोनातलं कामकाज करणं आणि त्यातल्या त्या प्रामुख्याने जवळचा जे काही रेल्वे पुलाचं काम प्रगतीपथावर आहे ते काम पूर्ण होण्याच्यासाठी आणखी साधारणतः एक तीन महिन्याचा कालावधी लागणार आहे परंतु तोपर्यंत अस्तित्वातला जो काही पूल आहे तो पूल लवकरात लवकर दुरुस्ती करून त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाचं ट्राफिक कंट्रोलच्या संदर्भातलं नियोजन करून त्या ठिकाणी तो दुरुस्त करण्याचा निर्णय झाला जिंदाल कंपनीजवळचा जो काही रस्त्याचं फ्लायओव्हरचं काम चालू आहे त्या संदर्भातली चर्चा झाली परिवार गार्डन जवळच्या पुलाच्या संदर्भातली चर्चा झाली आणि इगतपुरी जवळ पण जो काही समृद्धी महामार्गाकडे जाणारा जो काही रस्ता आहे तर नॅशनल हायवेचे जे काही हे चार पाच पॉइंट्स आहेत या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होऊन त्या ठिकाणी ताबडतोबीने अंमलबजावणी करण्याचे निर्णय झालेले आहेत त्याच्यासोबतच एम एस आर डी सीचा जो काही वडपेपासून तर ठाण्यापर्यंतचा आपोषण आहे त्या संपूर्ण भागामध्ये जिथे जिथे पुलांची कामं चालू आहेत अंडरपासच्या संदर्भामध्ये ती कामं लवकरात लवकर पूर्ण करून त्या ठिकाणी ट्राफिक जाम होणार नाही याची काळजी घेण्याचा सूचना त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जी काही जड वाहन आहेत त्या जड वाहनांच्या संदर्भामध्ये एक नोटिफिकेशन काढून त्यांना एक वेळेचं बंधन शहरामध्ये येणं आणि बाहेर जाणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याचाही निर्णय त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे पोलिसांच्या मदतीला ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीला आता एकशे सत्तर पोलीस मित्र पासून तर वडपेपर्यंत पोलिसांना सहकार्याच्यासाठी ऑलरेडी देण्यात आलेले आहे त्यांनी सुद्धा प्रभावी काम त्या ठिकाणी संपन्न केलं पाहिजे असंही सूचना करण्यात आलेली त्यात त्यात जे काही ट्राफिक जाममुळे लोकांना अडचण होते तर कोणती वाहनं कोणत्या लेनने चालली पाहिजे जड वाहनं दुसऱ्या तिसऱ्या लेन मधनं चालली पाहिजे जी काही लहान वाहनं आहेत त्याला पहिली लेन खुली ठेवणं आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी करणं अशी सूचना आणि निर्णय आजच्या बैठकीमध्ये संपन्न झाले नाहीत की येणाऱ्या आठ दिवसाच्या आत याचे दृश्य परिणाम फील्डवर त्या ठिकाणी दिसून आले पाहिजेत असा सारांश आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाला आणि जर याची प्रभावी अंमलबजावणी झाल झालेली दिसून आली नाही तर त्या त्या भागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल त्यांच्यावर कारवाई केली जाईल असाही निर्णय आजच्या बैठकीत झालेला आहे ही वस्तुस्थिती आहे की नाशिकपासून तर ठाणेपर्यंत जे काही ट्राफिक जाम होते यामुळे अनेक नागरिकांना त्या ठिकाणी मनस्ताप सहन करावा लागतो आणि त्याच गोष्टीची गंभीरपणे नोंद घेत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या बैठकीचे आदेश त्या ठिकाणी दिलेले होते प्रशासनाच्या वतीने शासनाच्या वतीने पूर्ण शक्तीदिशी हा विलंब कसा प्रवास त्रास कमीत कमी कसा होईल त्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे <coughs> माझी या निमित्ताने सर्व नागरिकांना पण विनंती असणार आहे की आपणही थोडस सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी घ्यावी की जेणेकरून याच्यातनं आपल्याला एक सुकर मार्ग क्रमण त्या ठिकाणी करता येईल नवभ नवनी ॲप डाउनलोड करावा आता हा पुढच्या जीवनात अपडेट राहा